जेव्हा एखादे व्यक्ती तुम्हाला ट्रिगरिंग, तुम्हाला राग येईल असं काहीतरी बोलणार असतात, त्याआधी ते तुम्हाला विचारतात, मी एक बोलू का, मी एक सजेशन देऊ का, मी एक ॲडवाईस देऊ का? आणि तुमच्या आतमध्ये जो व्यक्ती आहे ना, म्हणजे तुमचा इनर व्हॉइस आहे, गट फिलिंग आहे, हे तुम्हाला ऑलरेडी सांगत आहे की तुम्ही आयुष्यात काय करायचं, तुमचे डिसिजन्स क्लिअर आहे. आणि तुम्ही जेव्हा एकदम क्लिअर असतात ना, तेव्हाच असे लोक येऊन तुम्हाला ते तुमचा टेस्टिंग करत असतात आणि ते तुमच्या पॅरेंट्सला पण इन्फ्लुएन्स करतात आणि ते तुम्हाला सांगतात की हिनी असं केलं पाहिजे, यांनी असं केलं पाहिजे, करिअर पाथमध्ये असं गेलं पाहिजे आणि असं केलं पाहिजे. तुम्हाला माहीत असतं की तुम्ही या लेवलला आहात, पी एच डी लेवलचं पोटेन्शियल आहे तुमच्यामध्ये, आणि तो व्यक्ती काहीतरी फालतूसा कोर्स करायला सांगत असतो की यामध्ये खूपच पोटेन्शियल, म्हणजे हा कोर्स केल्यावर खूप पैसे कमवू शकेल, तर हा कोर्स केला पाहिजे. पण तुम्ही त्या लायकीचे नसतात, तुमची लायकी उंचीची असते कधी कधी, आणि त्या व्यक्तीला ते कळत नसतं, त्याचा दृष्टिकोनच वेगळा असतो आणि ते तुमच्या गट फिलिंगला, इनर व्हॉइसला मॅच होत नाही. तुमचे पॅरेंट्स उगाच इन्फ्लुअन्स होतात आणि अशा वेळी तो व्यक्ती जेव्हा सजेशन द्यायला किंवा ॲडवाईस द्यायला तुम्हाला आलेला असतो, किंवा जेव्हा तुम्ही तुमचं करिअर झालेलं आहे आणि तरी पण एक व्यक्ती येऊन म्हणतं मी एक बोलू का आणि मी एक सांगू का, त्याला म्हणावं की माझ्याकडे स्वतःचा मेंदू आहे, मला स्वतःचे डिसिजन्स घेता येतात, मला कोणाचेही ओपिनियन्स, मतं ऐकायचे नाही आहेत, कोणाचे काही ॲडवायसेस ऐकायचे नाही आहेत, मला स्वतःची कॅपेबिलिटी आहे की मी स्वतःचे डिसिजन स्वतः घेऊ शकतो, मला काय करायचं काय नाही करायचं सगळं कळतं. So don't give me anything opinion or advice. मी जर तुम्हाला ओपिनियन ॲडवाईस देत नाही तुमच्या आयुष्याबद्दल, तर तुम्ही पण मला देऊ नका ओपिनियन ॲडवाईस. आणि त्यात काही लोक म्हणतील की ऐकून घ्यायला काय जाते, शांतपणे ऐकून घ्यायचं, शेवटी आपल्या मनाचंच करायचंय. अरे पण तुम्ही जर ट्रिगरिंग, तुमचा स्वभाव शांत नसेल, तुम्ही जर स्वतः थोडेफार वुंडेड असाल किंवा तुम्ही अफेक्ट होता, कोणीतरी काहीतरी बोललं तुम्हाला त्रास होतो आणि मग समोरच्याला तुम्ही एक्सप्रेस नाही करायचं की तुम्हाला राग आलेला आहे, पण मग तुमच्या आतमध्ये ते चालतं ना भांडण की हा माणूस मला असं म्हणालाच कसं, मला तर हे असं करायचं होतं किंवा माझं तर केपेबिलिटी ही आहे आणि व्यक्तीने असं म्हटलंच कसं, म्हणजे फालतूची एनर्जी वाया जाते ना त्या थिंकिंग प्रोसेसवर. सो त्या व्यक्तीने बोलल्यावरती तुम्ही ट्रिगर होताय, तुम्ही भलेही एक्सप्रेस करत नसला तरी त्याचा तुमच्यावर परिणाम होतोय. आणि मी तुम्हाला सांगते की noble gases do not react. So तुमचे ड्रीम्स जर नोबल असतील तर तुम्ही रिॲक्ट करू नका. पण असं शक्य आहे का की कोणीतरी काहीतरी येऊन म्हणालं आणि तुम्ही त्याच्यावर रिॲक्ट करत नाहीये? म्हणजे तुम्ही रिॲक्ट म्हणजे एक्सप्रेस नाही करत आहे, पण आतल्या आत तर तुम्हाला त्रास होतोय ना, तुम्ही स्वतःला एक्सप्लेनेशन देतात, तुम्ही जस्टिफिकेशन मोडमध्ये जातात आहे, जस्टिफाय करतात आहे की हा असा व्यक्ती म्हणालाय, हे मला फॉलो नाही करायचंय, ते फॉलो का नाही करायचंय, हे तुम्ही स्वतःला आणि पॅरेंटला जस्टिफाय करत राहतात. सो त्याच्यामध्ये जी एनर्जी ड्रेन होते, वेस्ट होते, त्याचं काय?
म्हणजे तुमच्या लाईफमध्ये तुमच्या पाथवर पुढे जाण्यासाठी जे तुम्हाला एनर्जी हवी आहे ती तुम्ही मॅनिफेस्टेशनसाठी वापरता ते ती अशी भांडत बसण्यामध्ये तुम्ही जर टाकली ती एनर्जी, दहा लोकं काहीतरी बोलतात आहे, मग तुम्ही डिस्टर्ब होता, ते ड्रेन होती एनर्जी आणि मग कसं काय तुमचं मॅनिफेस्टेशन फास्ट होईल? ते ऑब्स्टॅकल्स आहेत, ते लोकं तुमची टेस्टिंग घेत करतात आहेत. हे जे लोकं येतात आणि काहीतरी म्हणतात हे टेस्टिंग करतात आहे. सो ह्या लोकांना डॉच करून जितकं कमीत कमी त्यांच्यासोबत रिॲक्ट करायचं आहे किंवा cut those connection, toxic connections आहेत हे, या लोकांना कट करून पुढे निघून जायचं की प्लीज don't, म्हणजे एकदम शांतपणे प्रेमाने त्यांना सांगायचं की मला तुमचं सजेशन ॲडवाईस काहीच नको आहे, प्लीज मी माझं आयुष्य शांततेने घालवत आहे, माझे काय मोठे ड्रीम्स वगैरे नाही आहेत, असं त्यांना सांगा पाहिजे तर की माझे काय आयुष्यात मोठे गोल्स ड्रीम्स नाही आहेत, मी एक साधं आयुष्य जगणार आहे आणि साधे छोट्या मोठ्या ज्या माझ्या जबाबदाऱ्या आहेत त्या मी फॉलो करणार आहे, असं तुम्ही त्या व्यक्तीला सांगा. तुमचे ड्रीम्स पण काही सांगू नका की नाही मला असं करायचं आहे, नका सांगू, कारण तिथे पण तुम्हाला नजर लागणार आहे पुन्हा एकदा. जोपर्यंत ती गोष्ट तुम्ही अचीव नाही केलेली, तुमच्या लायकीची किंवा तुमच्या पोटेन्शियलची गोष्ट तुम्ही अचीवच नाही केलेली आहे, तोपर्यंत तुमच्या पॅरेंट्सला किंवा त्या लोकांना बोलून काही उपयोग नाही आहे ना. तुमची एनर्जी ड्रेन होणार आहे, तुम्हाला नजर लागणार आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही सांगा की मी एकदम साधं आयुष्य जगणार आहे, मला माहिती आहे मला काय करायचं आहे, तुम्ही काहीच सांगू नका आणि मी बघेन मला काय करायचं आहे ते, अशा प्रकारे तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. पण तुम्ही जर सेटल असाल करिअरमध्ये आणि तरी पण असे लोकं येऊन सजेशन देतात तेव्हा त्यांना गप्प बसवा आणि प्रयत्न करा की noble gases do not react, so you also don't react. तुम्ही पण रिॲक्ट करू नका, तुम्ही शांत राहा, संत राहा. ओके, अशा लोकांना ब्लेस करत जा, आशीर्वाद देत जा की ह्याला देवा अक्कल दे, ह्याला सद्बुद्धी दे या व्यक्तीला आणि ह्यानी मला त्रास नको द्यायला. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी पटल्या असतील, आवडल्या असतील तर लाईक करा माझ्या व्हिडिओला, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून काही क्वेरीज, सजेशन्स असतील किंवा अजून कुठल्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवू असं काही पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये येऊन मला सांगा. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.